पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. पाचवी फेरी संपलेली आहे. बीड लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची पाचवी फेरी संपलेली आहे. पाचव्या फेरी अखेर विधानसभा मतदारसंघानिहाय पडलेली उमेदवारांची मतं आपण बघणार आहोत. आमचा प्रयत्न आहे प्रत्येक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचायचा. पाचव्या फेरी अखेर बीड लोकसभा मतदारसंघात पंकजाताई मुंडे यांना पडलेली मतं आहे 2985 मतं, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना बीडमधून पडलेली मतं आहे 4200 मतं. गेवराई मतदारसंघातून पंकजाताई मुंडे यांना पडलेली मतं 4691 मतं, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना पडलेली पाचव्या फेरीची मतं 2921 मतं. माजलगावनं पाचव्या फेरी अखेर पंकजाताई मुंडे यांना दिलेली मतं आहेत 3369, तर माजलगाव मध्येच बजरंग बाप्पा सोनवणे यांना पाचव्या फेरी अखेरची मतं आहेत 3535 मतं. परळी इथून पंकजाताई मुंडे यांना पाचव्या फेरी अखेरची मतं आहेत 5904 मतं, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना 1689 मतं पडलेली आहेत. केज विधानसभा मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे यांना पडलेली मतं 2753 मतं, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना केज मतदारसंघात पाचव्या फेरी अखेर पडलेली मतं आहेत 5066 मतं. आष्टी विधानसभा मतदारसंघात पंकजाताई मुंडे यांना पडलेली मतं 2406 मतं, तर पाचव्या फेरी अखेर बजरंग बाप्पा सोनवणे यांना आष्टीनं दिलेली मतं आहेत 4682 मतं. एकूण दोघांना पाचव्या फेरीची मतं जे पडलेली आहेत पंकजाताईंना पडलेली आहेत 22,108 मतं, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना पडलेली मतं आहेत 22,093 मतं. एकूण या फेरीनंतर दोन्ही म्हणजे पाचही फेरींची बेरीज करून एकूण पडलेली मतसंख्या अशी आहे. पंकजाताई मुंडे यांना पाच फेरीनंतर पडलेली एकूण मतं आहेत 1,14,433 मतं, तर बजरंग बाप्पा सोनवणे यांना पाचव्या फेरी अखेर एकूण पडलेली मतं आहेत 1,23,374 मतं. एकूण याही वेळी याही फेरीच्या नंतर आपण पाहतोय बजरंग बाप्पा सोनवणे यांना 8,941 मताची आघाडी आहे. फक्त 20 मतं या फेरीमध्ये त्यांची आघाडी 20 मतांना कमी झालेली दिसते. मग अगोदरच्या चौथ्या फेरी अखेर त्यांना 8960 मतं पडलेली होती आणि यावेळी मात्र त्यांना साधारणतः 8941 मतं पडलेली आहेत. बघूया सहावी आणि सातवी फेरी, लगेच आम्ही आपल्याला घेऊन येतोय पुढील अपडेट्स. खरं तर या सगळ्या घडामोडीमध्ये आपल्याला 24/7 आणि BBC Kaij Live हे आमचे चॅनल आपल्यापर्यंत आम्ही पोहोचतोय. 24/7चे आमचे संचालक शेख इक्बाल यांनी खूप प्रयत्न करून या ठिकाणी हा मत मोजणीच्या दिवसाचा आपल्यापर्यंत अपडेट्स आणि त्यांना सहकार्य करणारे आमचे भागेश अन्नदाते या दोघांनीही अतिशय मेहनतीनं प्रयत्न करून या अपडेट्स आपल्यापर्यंत आणण्यासाठी सर्व सेटअप केलेला आहे आणि म्हणूनच कदाचित वेळेत आपल्याला अपडेट्स आम्ही या ठिकाणी देऊ शकतोय. निश्चित आमचा प्रयत्न आहे की आमचे जे वाचक, आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर अपडेट्स पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.